त्यामुळे कुठेतरी नाराजी आहे.
कुणाची?
आपली
तुमची नाराजी आहे.
अरे बाबा,
आहे
आता
बाबासाहेबां चैत्यभूमीला जाणं, बाबासाहेबांचं दर्शन घेणं, बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करणं यापेक्षा दुसरं मोठं काय असू शकतं?
मुख्यमंत्र्यांच्या अगोदर
अरे बाबा, त्या भाषणापेक्षा बाबासाहेबांचं दर्शन मला मोठं होतं. तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला आज बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त मनापासून शुभेच्छा देतो.
सर, आज चैत्यभूमी इथे तुमचं भाषण झालेलं नाहीये. पूर्वनियोजित भाषण तुमचं.
तर मात्र कुठेतरी भाषण करून दिलं नाही, त्यामुळे कुठेतरी भाषण केलं नाराजी, त्यामुळे कुठेतरी नाराजी आहे.
राजशिष्टाचारानुसार भाषण व्हायला हवं होतं, परंतु लोकांनी नाराजी आहे.
कुणाची?
आपली
तुमची नाराजी आहे.
अरे बाबा,
आहे
आता
बाबासाहेबां चैत्यभूमीला जाणं, बाबासाहेबांचं दर्शन घेणं, बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करणं यापेक्षा दुसरं मोठं काय असू शकतं?
मुख्यमंत्र्यांच्या अगोदर
त्यामुळे आज बाबासाहेबांची जयंती चैत्यभूमीला झाली साजरी, आम्ही सगळे गेलो. आता इथं तुमच्या समोर झाली, इथं वेगवेगळ्या ठिकाणी हजारो लाखो ठिकाणी या ठिकाणी बाबासाहेबांची जयंती साजरी होते. त्याच्यात सगळ्यात आनंद प्रत्येकाला आहे आणि मलाही आहे.
मात्र प्रोटोकॉल प्रमाणे, राजशिष्टाचार प्रमाणे मुख्यमंत्र्यांच्या अगोदर तुमचं भाषण दिलं होतं, पूर्वनियोजित होतं.
दोघांनाही भाषण करायला तुम्हाला मिळालं, दादांना आणि तुम्हाला देखील.
पूर्व नियोजित भाषण असताना कुठेतरी डावललं गेलं असं देखील बोललं जातं.
अरे बाबा, त्या भाषणापेक्षा बाबासाहेबांचं दर्शन मला मोठं होतं.
सर,
एक अंश
साहेब, चंद्रकांत पाटील
एक अंश मराठी बोलतात नाही का?
साहेब, चंद्रकांत पाटील म्हणतायत की काही लोकांना सत्तेमध्ये,
खरं म्हणजे मी सांगू का तुम्हाला, बाबासाहेबांच्याकडून आज प्रत्येकाने एक तरी त्यांचा गुण घेतला पाहिजे. आणि मी तर म्हणेल, मगाशी बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करताना म्हणालो, बाबासाहेब तुमच्यातला एक अंश जरी दिला, एक अंश जरी मिळाला तर या मनुष्य जीवन सार्थक होईल आणि समाजाची सेवा करायला ऊर्जा आणि प्रेरणा मिळेल. यापेक्षा दुसरं काय महत्वाचं आहे?
चंद्रकांत पाटील म्हणतायत, तिथे साहेब, चंद्रकांत पाटील म्हणतायत की काही लोकांना सत्तेमध्ये यायचं आहे, परंतु काही लोकांनी त्यांना अडचण केल्यामुळे सत्तेमध्ये येऊ शकत नाही.
हा, आता ते तर चंद्रकांत दादांनाच माहीत असेल,
ठाकरेंना, खास करून ठाकरेंना सत्तेमध्ये यायचं.
मला तर माहीत नाही बाबा.
तर काही दिवसापासून राऊताने बकऱ्याचं ट्विट केल्यानंतर
ते यांना विचार ना,
तो विषय मला
गाढवाचं ट्विट समोर आलेलं आहे. उंदराची भूमिका म्हणून संजय राऊतांना उपमा दिली आलेली आहे. त्यामुळे चर्चा रंगली आहे बकरा, गाढव आणि उंदीर, त्यामुळे नक्कीच कुठेतरी
माझे विषय
नरेश म्हस्केंचे विषय आहेत ते.
गडबड आहे.
माझे विषय.
सर,
सर, त्यांनी ट्विट देखील केलं होतं संजय राऊतांनी, अमित शहा यांनी तुम्हाला बाजूला केलेला तो व्हिडिओ पाहायला मिळाला.
तर राऊतांचं म्हणणं आहे की आम्ही कधी सत्तेत गेलो नाही, उद्धव ठाकरे यांनी देखील सत्तेत जायचं नाही, एवढी आमची लाचारी नाही, भ्रष्ट आणि चोर मंडळाची तुम्ही सांभाळा, तुम्ही सांभाळा. म्हणजे भ्रष्ट लोकांसमोर जायचं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. सत्तेत देखील जायचं नाही, आव्हान आहे त्यांना सत्तेत.
ते सगळे उत्तर देतील नरेश म्हस्के.
सगळे चंद्रकांत पाटील
सर, पाण्याचा प्रश्न
आज
सगळे उत्तर माझ्याकडे, फक्त बाबासाहेब
सर.
भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर जी की 134वीं जयंती है. ये बहुत बड़े पैमाने पे महाराष्ट्र राज्य में और देश में सभी जगह मना रहे हैं. मैं बाबा साहेब जी को उनके जयंती के अवसर पर विनम्र अभिवादन करता हूँ, कोटि कोटि प्रणाम करता हूँ और उनके लाखों अनुयायी जो है, लाखों नागरिक जो है, करोड़ों लोग हैं, उनको डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर जयंती के उपलक्ष्य में बहुत बहुत शुभकामनाएं देता हूं और सभी लोगों का अभिनंदन करता हूं.